ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर यात्रेनिमित्त रूढी परंपरेनुसार नंदीध्वज मिरवणुकांचं मुस्लिम बांधवांकडून स्वागत करण्यात आलं.
महाराष्ट्रासह कर्नाटक, तेलंगणा आणि आंध्र प्रदेशातील लाखो भक्तगणांचं श्रद्धास्थान असलेल्या सोलापूरचं ग्रामदैवत शिवयोगी श्री सिद्धरामेश्वर महाराजांच्या यात्रा सोहळ्यास यंदाच्या वर्षी शनिवार दिनांक 13 जानेवारीपासून यण्णी मज्जन अर्थात 68 लिंगांच्या तैलाभिषेकानं भक्तिमय वातावरणात प्रारंभ झाला होता. 14 जानेवारी रोजी संमती कट्ट्यावर अनुपम्य असा अक्षता सोहळा पार पडला, तर 15 जानेवारी रोजी होम मैदानावर भक्तिमय वातावरणात होम प्रदीपन सोहळा झाला. 16 जानेवारी रोजी रात्री 8:30 वाजता होम मैदानावर नयनरम्य शोभेचं दारुकाम आणि लेझर शो मोठ्या उत्साहात पार पडला. दरम्यान ग्रामदैवत श्री सिद्धरामेश्वर यात्रेनिमित्त रूढी परंपरेनुसार निघणाऱ्या नंदीध्वज मिरवणुकीचं मुस्लिम बांधवांकडून स्वागत करण्यात आलं. यात्रेचे प्रमुख मानकरी हिरेहब्बू आणि देशमुख यांचं कलीम फुलारी, मल्हारी चौधरी, अल्लू BS, Salman Shaikh, Azhar Pirzade यांनी पुष्पहार घालून स्वागत केलं.